नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये तुमचं मत अवश्य मांडा. आता तीन दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केल्या म्हणजे काय की महा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकोणतीस महानगरपालिका आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई, नाही का. त्याच्या खालोखाल ठाणे, पुणे, डोंबिवली, नाही का, कल्याण डोंबिवली जी आहे ती पण एक महत्त्वाची, पिंपरी चिंचवड महत्त्वाची आहे, पुणे आहे. तर या महानगरपालिकांवर सत्ता मिळवण्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांचं आता हालचाली चालू झालेल्या आहेत. तेवीस डिसेंबर ते तेवीस डिस तीस डिसेंबर पण अर्ज स्वीकारणार आहेत. मतदान पंधरा जानेवारीला आहे, सोळा जानेवारीला निकाल लागतो. सोळा जानेवारीपासून आपल्याकडं महानगरपालिकेतलं प्रशासकीय राज्य संपेल आणि लोक निवड निवडलेल्या लोकांकडून राज्य चालवलं जाईल. आता याची घटना काय आहे, याच्या मागचं राजकारण कसं चालेल हे तुम्हाला समजून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे की भाजप आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेचा गट बहुतेक करून मुंबई पुणे या पट्ट्यातील ज्या महत्त्वाच्या नगरपालिका आहेत म्हणजे मुंबई, पुणे, कल्याण डोंबिवली, नाही का, तर या महानगरपालिकामधल्या निवडणुका एकत्रितपणे लढतील. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील. आता नवी मुंबईमध्ये म्हणजे तिथं जे नेते आहेत भाजपचे त्यांचं आणि एकनाथ शिंदेचं पटत नाही, तर ते कदाचित वेगवेगळे एक नव्या मुंबईमध्ये निवडणुका लढू शकतात. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील, त्याच्यामध्ये भाजप आणि अजितदादांचा जो पवारचा गट आहे तर त्यांचा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांचं वर्चस्व आहे आणि भाजपचं पण आहे. जागा वाटप केलं तर का कार्यकर्ते नाराज होतात, त्याच्यामुळे दोघं स्वतंत्रपणे लढतील, त्याला मैत्रीपूर्ण लढत असं आपण म्हणू शकतो. उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे आणि मनसे राज ठाकरेंची, तर ते मुंबई, ठाणे, कल्याण इथे एकत्रपणे लढतील किंवा अजून एखाद दोन नगरपालिका त्यांच्यामध्ये, जास्त नगरपालिकेमध्ये त्यांचं होणार नाही, कारण महाराष्ट्राच्या बाकीच्या ठिकाणी मनसेचं काही जास्त अस्तित्व नाही आहे, ठाकरे सेनेचं मात्र आहे. त्याच्यामुळं ते तिथं ठाकरे सेनेला काही तिकीटं देतील अशी काही शक्यता अजिबात नाही. आता राहिलं काय महत्त्वाचं तर काँग्रेस.
काँग्रेसचं वेगळं लढण्याचं ठरवलं. त्यांचं काय चाललं, तळ्यात मळ्यात चाललं. एक जण म्हणतो आम्ही युती करू काही जणांशी, काही जण म्हणतात नाही आम्ही स्वतंत्रच लढू. आता शिवसे काँग्रेसचं जे बळ आहे हे फक्त मुंबईमध्ये काही ठिकाणी आहे, म्हणजे खूप अगदी प्रबळ आहे काँग्रेस असं नाही, पण त्यांना एक तो भ्रम आहे की बा आमचं मुंबईमध्ये मोठं अस्तित्व आहे. एक काळ होतं ना मुंबईमध्ये काँग्रेसचं राज्य होतं, पण त्याला ती सत्ता जाऊन त्यांना आता पंचवीस वर्ष झाले, काँग्रेस पूर्ण दुबळी झालेली आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाची युती करू शकतात, पण दोघांना मिळून सुद्धा यश काही फार मोठं मिळेल असं अजिबात वाटत नाही, नाही का. त्याच्यानंतर <clears throat> बाकीचे जे पक्ष आहे सपा वगैरे ते त्यांच्या कृतीनुसार कोणाशी तरी युती करून लढतात. आता महत्त्वाचं काय आहे आपल्याला की यांची जी रणनीती आहे की भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे हे बोलले तर काही नाही, पण गेल्या एक महिन्यापासून त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. ते वरवर लोकांना, विरोधी पक्षांना भ्रमित ठेवण्यासाठी, मिसगाईड करण्यासाठी आमच्या वाटाघाटी चालू आहेत, आमचं नाही आम्ही एकमेकाच्या विरोधात लढू, असं सगळं वातावरण तयार करतात. त्याच्यामुळे भारत शिवसेना म्हणा, मनसे म्हणा, काँग्रेस म्हणा, हे काय करतात ते म्हणजे बेफिकीर राहतात. यांचंच नाही अजून ठरलं तर आपल्याला काय काळजी करा, त्यांचं अगदी सगळं ठरलेलं आहे. महिनाभर आधीपासून तयारी करून झालेली आहे, कोणाला तिकीट द्यायचं ते ठरलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना निवडणुका सोप्या आहेत. सत्ताधारी आहेत devendra fadnvis, Eknath शिंदेचं बद्दल लोकमत खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे एकवीस तारखेच्या नगर परिषदांचा निकाल लागला एकवीस डिसेंबरला की त्याचा परिणामसुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकांवर तुम्हाला दिसून येईल. आणि एक या एकवीस तारखे नगर परिषदांमध्ये जर भाजप शिवसेना आघाडीवर राहिली तर लोकांचं मत आपोआपच तिकडं कल व्हायला सुरुवात होते. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे यांचं अद्याप जागा वाटपच ठरलेलं नाही की कुठल्या जागा कोणी लढवायच्या, शिवसेनेने किती लढवायच्या, मनसेने किती लढवायच्या, मनसेने कोणत्या लढवायच्या. आता दादर आहे, मनसेला वाटतं आम्ही जिंकू, शिवसेनेला पण वाटतं आम्ही जिंकू, आणि ॲक्च्युली तिथं भाजपचंच वर्चस्व जास्त. त्याच्यामुळे या दोघांमध्ये चर्चा होऊन अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकाला सुद्धा काय झालं की शिवसेना ठाकरे शेवटपर्यंत उमेदवार जाहीरच केले, त्याच्यामुळे त्यांच्या उमेदवारांना प्रचाराला वेळ मिळाला नाही आणि मग त्यांचं पानिपत झालेलं तुम्ही पाहिलं. आता या महानगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची जी सेना आहे त्याचं अजूनही तळ्यात मळ्यातच चालली की कोणत्या जागा लढवायच्या, कोणत्या प महानगरपालिकेत युती करायची आणि मनसे त्यांना खेळवतात. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये आपण आशा सोडून दिलेली बरी. काँग्रेस काय करते की उड्या मारते सगळीकडं. त्यांचे नेते जे आहेत ते नवीन आहेत, त्यांना लोकप्रियता नाही किंवा लोकाधार पण नाही. त्यांचे अध्यक्ष असो किंवा त्यांचे इतर जे असो, पूर्वीचे अध्यक्ष असो, तर हे लोकाधार नसणारे नेते आहेत. त्याच्यामुळे तोंडाला येईल ते बडबड करत राहतात. त्याच्यामुळे त्यांच्या उड्या मारल्या तरी काँग्रेस ही सगळीकडे कमजोर झालेली आहे. मग आता ज्याची तयारी आहे, त्याचा प्रचार आहे. आता समजा तो एखादा माणूस तुमच्याकडे चार वेळा येऊन गेला तर त्याचं नाव तुमच्या डोक्यात पक्कं बसतं. आणि देवेंद्र फडणवीसांनी प्रचार सभेत सांगितले निवडून की माणसाला मग त्याच्याशिवाय मत दुसरीकडे द्यावं असं वाटत नाही. त्याच्यामुळं भाजप एकनाथ शिंदेची शिवसेना महानगरपालिकेमध्ये वर्चस्व दाखवेल मोठ्या प्रमाणामध्ये. एकोणतीस नगरपालिकेपैकी जवळजवळ साधारण माझ्या अंदाजात पंधरा ते अठरा महानगरपालिकामध्ये त्यांची सत्ता येईल. एक दोन नगरपालिकामध्ये राष्ट्रवादी अजितदादांची येईल, ठाकरे सेनेची किंवा काँग्रेसची कुठं सत्ता येईल <clears throat> पूर्णपणे असं मला अजिबात चिन्ह दिसत नाही. तिथं कुठं काही ठिकाणी युती वगैरे होऊ शकते किंवा कोणाची त्रिशंकू अवस्था झाल्यामुळं एकमेकाची युती करून सत्तावर येऊ शकते. मग पराभव झाला की आकांड तांडव करायला मोकळे. ई व्ही एममध्येच खराबी आहे, भाजपने वोट चोरीच केलेली आहे, काही नाना प्रकारचे आरोप करता येतात. त्यांनी पैसेच वाटले, अमुकच वाटले, नाही का. त्याच्यामुळे आकांड तांडवायला काही राहणार उपयोग राहणार नाही. की तुम्ही हरला ते हरले, निवडून आला ते एका मताने माणूस हरला तर निवडून येणाऱ्यालाच पाच वर्ष सत्ता मिळते. एक मत कमी मिळालं म्हणून तुम्हाला अर्धी सत्ता मिळाली वगैरे असं काही होतं. त्याच्यामुळे निवडून येणं हा जास्त महत्त्वाचा भाग. कोण जिंकला त्यामुळे जिंकणाऱ्याचं कौतुक होतं, हरणाऱ्याचं कौतुक होत नाही. त्याच्यामुळे निष्कर्ष काय आहे की लोकसभामध्ये यश जे मिळालं विरोधी पक्षांना ते यश त्यांच्या डोक्यातून काही केलं जात नाही. विधानसभेला दणदणीत पराभव झाला तरी ते जागे झालेले नाहीत. त्यांच्या चुका आजही तशाच चालू आहेत. त्याच्यामुळं भाजप शिवसेनेची जी तयारी आहे त्या तयारीपुढं इतर पक्ष कमकुवत पडतात आहे आणि मग त्याचं फळ त्यांना जर निवडणुकीमध्ये पराभवाचं मिळालं तर त्यांनी त्याचं वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. त्याच्यामुळं नेत्यांनी वेळीच सावध व्हावं. जेवढा लवकर त्यांना कार्यकर्त्यांना तिकीटं देऊन प्रचाराला वेळ देता येईल तेवढा त्यांनी देण्याचा प्रयत्न करावा. नाही तर शेवटी लोक शहाणे आहेत, कोणाला मतदान करावं हे त्यांना समजतं. रामकृष्ण हरी.